हाय, नमस्कार. आज आहे पाचवा दिवस, पंचमी. आपण पाचवी माळ बघूया. आणि आज शेंगदाण्याची आमटी करते, भात करते. आपल्याला राईत जमलं ना तर थोडीशी भजी करून बघूया. चला, बाकी कसे चाललेत तुमचे नवरात्र? छान मस्त घालवा. हो, बाप्पाची माळ करतोय आज आमचं सोनू माळ करतोय.
मा हा.
नाव झाली ना?
हा.
हा, आलं का तिकडून बाहेर? बघू सुई आली का? ओ काय ग्रेट आहे. दाखव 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 दाखव. बरोबर आली हा ना?
हा, मला मा- माझ्या चेहऱ्याला जातो.
आ. अच्छा, तुझ्या चेहऱ्याला दाखवू. हा, हे बघा, हे शिवली केलं. हा, त्याच्या चेहऱ्याला दाखवलं हा मी. <laughs> आलं का? आली सुई? ओ भारी छान करतो. दिसते का आई? आई दिसते सोना?
हा.
आई दिसते व्हिडिओ मध्ये? अगं बाई.
आई, आई, झूम करू आहे ना, हार बना तुला.
माळी लावताना माझा नातू व्हिडिओ करतोय न सांगता ते पण.
हा.
आणि घंटी एका हाताने वाजवून एका हाताने व्हिडिओ.
मम्मा, मम्मा, तू व्हिडिओ मध्ये दिसते.
पूजा झाली, माळी लागल्या. नऊ दिवस मी तुम्हाला सांगितलं, नऊ दिवस आपली देवी लढते आहे. आणि मग कोणी एक त्रास करून आल्यावरती त्याला आपण कसं पाणी देतो, काही म्हणजे असं आराम करायला देतो, तसं समजून आपण देवीला पूजायचं, तिची आराधना करायची. ती लढते म्हणजे काय हो? आत्ता काय लढणार? आता तर राक्षस नाही राहिले. लढणं म्हणजे काय? तर वाईट वृत्तीशी वाईट गोष्ट काढून टाकणं.
असंच आपण सगळे नऊ दिवस उपवास करतोय, छान पूजा करतोय, सगळं त्याच्यामध्ये आपणही आपलं काही वाईट असेल ते काढून टाकायचं, दुसऱ्याचं वाईट असेल ते आपण विसरून जायचं, काही असू द्या विसरायचं, हरकत नाही, थोडा त्रास होतो विसरताना, पण इलाज नाही, त्याशिवाय आपण जगू नाही शकत हो. कोणाचं काही मनात ठेवून मनात घेऊन आपण जगू नाही शकत व्यवस्थित. आपल्याला जगायचं आहे, जे काय आपलं थोडंसं आयुष्य आहे ते आपल्याला छान जगायचं आहे. आपण इथे सगळं तात्पुरते आलोय, कधी जाणं आहे आपलं माहिती नाही आहे, पण तोपर्यंत छान जगायचं. आत्ता आपण पहिल्यांदा भजीची तयारी करूया. आपल्याला आज काय करायचंय, शेंगदाण्याची आमटी, भात आणि भजी बनवायची. तर भजीला पहिल्यांदा मी हे बटाटे घेतले, ते सोलून घेऊया. तुम्हाला जेवढी करायची असेल तेवढी क्वांटिटी घ्या, क्वांटिटीचं काही नाही, आपल्याला जेवढं हवं तेवढं.
मोठं मोठं किसायचं तुला जमेल तेवढं जोर देऊन म्हणजे मोठे मोठे झाले पाहिजे.
हे मी दोन बटाट्यांची करते. दोन बटाटे सोलून घेतले आणि ना बटाटे असं तुमच्याकडे जर मोठं असेल किसायचं ना मग तर ते घ्या, त्यांनी मोठं मोठं असं बटाट्याचं आलं पाहिजे. कांदा कसा आपण चिरून घेतो तसं हे बटाट्याचं मोठे मोठे आले असे, बारीक किस नाही करायचं.
दोन तीन कांदे.
हे बटाटे छान किसून घेतले की ते पाण्याने स्वच्छ धुवायचे सगळं, तो सगळा किस पाण्याने छान धुवायचा. हे असे मोठे असं एकदाच केलं ना की मोठं येतं, वर खाली झालं ना की जरा त्याची साईज छोटी होऊन जाते, हरकत नाही, पण शक्यतो मोठं काढण्याचा प्रयत्न करा. आता हे आपले बटाटे झाले किसून, त्यांच्यात छान पाणी घालून त्यांचा सगळा स्टार्च काढून टाकायचा बटाट्यांचा. भजी छान होते, करून बघा तुम्ही, खरंच छान. म्हणजे नुसतंच आपण शेंगदाण्याची आमटी आणि जेवतोय तर वेफर घेतो आपण जोडीला काय. आता बघा नऊ दहा दिवस उपवास करायचा तर काहीतरी खायला हवंच. नुसतं साबुदाण्याची खिचडी, वेफर किंवा फळं खाऊन काय आपण एवढ्या दिवस म्हणजे होतं, काही काही जण करत असतील असं, फळांवर वगैरे दूध आणि फळं ह्याच्यावर राहत असतील, नाही असं नाही, पण मी तरी हे असं काही ना काही करून खाते. त्यांनी काय होतं जरा पोटाला पण भर असते आणि काहीतरी वेगळं तोंडाला लागतं. तेच तेच खाऊन फळं आणि तेच दूध वगैरे खाऊन मग नंतर त्याच्याकडे बघायला होत नाही दुधाकडे वगैरे. असं साधं माझी दाढ दुखत होती तर मला तीन दिवस काही खायचं नाही, फक्त थंड प्यायचं, थंड प्यायचं. मी कॉफी थंड करून प्यायची, आता चहा थंड करून पिऊ नाही शकत, मग कॉफी थंड करून प्यायची, आईस्क्रीम खायची, ते ज्यूस प्यायची. आत्ता मला उपवासामध्ये ते ज्यूस प्यायला होत नाही आहे. तीन दिवस मी काहीच असं खाल्लं नाही, तिकडे अन्नाचा कण जाता कामा नाही सांगितलं.
दा दाढेकडे, त्यामुळे असं. आता हा आपण स्वच्छ आपण आपल्या भजीकडे वळूया. आता हे शा साबुदाणे आहेत, थोडे बारीक करून घ्या आणि आपला केस आपण स्वच्छ धुवून आता चांगला पिळून काढायचा. त्याच्यात जास्त पाणी अजिबात पाणी ठेवू नका, पिळून काढा चांगला. जितकं सुकं राहील ना तेवढं आपली भजी क्रिस्पी होते, कडक होते. चांगलं धुवून. आणि आता साबुदाणे घेतले ते बारीक करा. आणि नसलं ना, नाही करायचे असले, तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ नसलं ना तर नाही घेतलं तर हरकत नाही, काही हरकत नाही. हे बघा, हे थोडंसं मी घेते, चमचाभर अगदी साबुदाण्याचं पीठ घेते.
घेतलं मी.
एक चमचा शिंगाड्याचं पीठ घेते.
आता यात चमचाभर हे
हा शिंगाड्याचं पीठ आहे. हे शिंगाड्याचं पीठ ना टेस्टला असतं म्हणून ते भजीत मुद्दाम घ्यायचं,
शिंगाड्याचं पीठ चमचा फक्त चवीला आहे
नाहीतर नुसत्या वरीच्या पिठाची होऊ शकते, अगदी चांगली कुरकुरीत होऊ शकते.
आणि भुसभुशीपणा एक चमचा
पण ह्यानी कशी टेस्ट येते. आता आपण भजी वगैरे करतो आपली तर त्याच्यामध्ये आपण सगळं घेतो, तर हे आपल्याला उपवासाचं आहे त्यामुळे काही घेता येत नाही.
तेवढा त्या चमचा भरून आपण हे साबुदाण्याचं पीठ साबुदाण्याचं पीठ जास्त
आणि हे दुसरं घेतलं राजगिऱ्याचं पीठ, एक चमचा शिंगाड्याचं पीठ, एक चमचा राजगिऱ्याचं पीठ आणि आता हे सगळं वरीचं पीठ आहे.
कारण ते असं असं चिकट असतं ना साबुदाणा, तसं. बाकी सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्या वरईचं पीठ हे वरीचं पीठ भगरीचं पीठ.
हे आता सगळंच टाकू नका, थोडा आपण अंदाज करूया आपल्याला किती लागतंय किती नाही, बाकीचं बाजूला काढून ठेवा.
आधी आपण हे ठेवते आधी आधी बघूया आपल्याला किती, कारण बटाटा ओला आहे, आपल्याला किती लागते ते.
हे असं. आणि तुम्हाला साबुदाण्याचं पीठ नाही जमलं ना नका घेऊ, असलं तर घ्या, नाही जमलं तर नका घेऊ, हरकत नाही.
आता हे मीठ घालूया.
आणि सगळ्यात कमी तेच घ्यायचं साबुदाण्याचं पीठ. त्यानंतर आपलं शिंगाड्याचं पीठ आणि नंतर राजगिरा एक चमचा, शिंगाडा एक चमचा असलं तर, नाहीतर पूर्णपणे तुम्ही वरईचं पीठ घेतलं, भगरचं पीठ घेतलं तरी चालेल. आता ते आपण बाजूला केलं. यात आपण मिरची बारीक करायची, ती मिरची बारीक केली ती घातली. आणि हे आता आपलं आमटीकडे वळूया आपण, शेंगदाण्याची आमटी. थोडंसं खोबरं घेतलं, थोडं जिरं घातलं. हे आपण आता जरा बारीक करून घेऊया. आधी आपण मिरची बारीक केली आपल्या भजीसाठी, ती काढून घेतली. हे तिखट, फक्त मिरची पावडर आहे, तिखट तिखट घ्या किंवा साधी मिरची पावडर मिळते आपली काश्मीरी, ती घ्या, कुठलीही घ्या. तुम्हाला तिखट हवं असेल तर ती टाका आणि उपवासाचं मीठ टाका आणि चांगलं दाबून घ्या मस्त असं छान. काय अलगद फिरवायला पाहिजे असं काय नाही, छान असं मिक्स करून घ्या. पीठ अगदी आपल्या बटाट्यांना लागू द्या. तुम्हाला हवं याच्यात आलं किसून घाला, आवडत असेल तर छान लागणार. आणि आता वाटते थोडंसं घ्यावं म्हणून थोडंसं घेतलं बघा, पूर्ण पण नाही लागलं, कारण आपण बटाटा छान स्टार्च काढून मस्त असा पिळून घेतलेला, त्यामुळे काही जास्त आपलं पीठ नाही लागत. पीठ असलं की मग ते पीठ पीठ लागतं. हे नुसतं असे बटाटे खूप छान लागणार आहे, भजी करून बघा तुम्ही.
हे आता आपलं परत आमटीकडे आलो. खोबरं आणि जिरं आपण बारीक केलं, त्याच्यामध्ये आता शेंगदाणे भाजून कूट केलेला होता. हे दोन तीन चमचे कूट आहे. तुम्हाला किती बनवायचं आहे त्याच्यावरती कूट घेणं अवलंबून आहे. हे मी माझ्या एकटीपुरतं बनवते, एकटीला दोन वेळ. पुन्हा संध्याकाळी काय बनवणार, हे एकदाच बनवून ठेवते. तर हे दोन अडीच चमचे जवळजवळ मी कूट घेतला. कूट जर तुमचं जाड असेल, म्हणजे दाणे वगैरे त्याच्यात दिसत असतील तर एकदा फिरवून घ्या, नसेल तर ओके, हरकत नाही, जे आहे ते. हे पूर्ण मिक्स करायचं, ह्याच्यात पाणी घालायचं थोडं. आणि आता आपला टोप ठेवायचा. टोपामध्ये तूप घालायचं, तुपामध्ये जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा. पुन्हा तुम्हाला आवडत असेल तर आलं घाला, कढीपत्ता घालायचा. तुम्हाला अजून तिखट वाटत असेल तर मिरची वगैरे टाका. पण आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचंय, पण ते लाल तिखट ह्याच्यात टाकल्यानंतर आता जळून जाणार, कारण एक तर आपल्याला थोडंसंच क्वांटिटी बनवायची, मग ह्या थोडंसं तूप आणि ते तापल्याशिवाय मग त्याच्यात आपण ते मसाला आपला करपून जाणार. म्हणून सगळं आपण शेंगदाण्याचं कोटाचं ते खोबरं वगैरे केलेलं आहे ना, ते ओतायचं ह्याच्यामध्ये. छान होते आमटी, दिसायला कशीही असू द्या पण आमटी छान होते. मी थोडंसंच तूप घातले, कारण तुपा तुपाचं आता ह्या उपवासभर ना तेच तेच होतं. म्हणजे ते काय म्हणतात ना, एकादशीने दुप्पट खाशी असं सगळं ते होणार, त्यापेक्षा थोडं थोडं घेऊया आपण. त्यामुळे थोडंच टाकले. आत्ता वरून आपण लाल मिरची पावडर टाकूया. तिखटा तिखट हवं असेल तर तिखटाची टाका. याच्यात तुम्ही जर तिख तिखट पावडर नसेल ना तर तुम्ही आत्ता खोबरं बारीक केलं ना, त्याच्यात एक मस्त मिरची घ्या, एक घ्या, दोन घ्या. थोडं उपवासाचं जरा तिखट तिखट पण बरं वाटतं. आता मिरची पावडर वरून टाकायची आहे. आपली आमटी तयार मस्तपैकी. थोडं पाणी घालायचं आहे, तयार नाही अजून, अजून घालायचं आहे आपल्याला काही काही. ह्याच्यात थोडं पाणी घालूया आणि ह्याच्यामध्ये थोडे कोकम आणि गुळाचा खडा टाकूया. मस्त होते आमटी, खरंच खूप छान होते. नुसतं आमटी भात जेवाल. भगर वरई, मी भगर मुद्दाम म्हणते कारण शक्यतो आता भगर भगरच जास्त, म्हणजे आम्ही वरईवाल्यांना पण आता असं झालं की वरई विसरायला झालंय. तर वरईचा भात करायचा छान मस्त. आणि आता ह्याच्यामध्ये चिंच आणि सॉरी कोकम आणि गूळ घालूया. कोणी कोणी उपवासाला चिंच नाही खात. आता बघा आपण लिंबू खातोय, लिंबू सी विटॅमिन आहे, तसंच प्रत्येक आंबट ह्याच्यात चिंचेमध्ये पण विटॅमिन सी आहे. त्यामुळे जर चालत असेल तर चिंच गूळ घाला, नाही चालत असेल तर कोकम गूळ घाला, काही हरकत नाही. आपली आंब्याची उसरी असते ते टाका दोन तुकडे, काहीच हरकत नाही. आंबा तर उपवासाला फळ आहे, आंबा असता तर आपण खाल्लाच असता. अशी आपली आमटी झाली, आपली भजीची तयारी झालेली आहे. आता आमटी उतरवायची. आणि हे बघा, हे आहेत वरीचे तांदूळ भगर. आज आपण इकडे सगळं तापे विपेपर्यंत भात लावून घेऊया वरीचा. म्हणजे मग थांबायला नको, गरम गरम भजी झाली की आपलं ताट घेतलं की खाऊन घेतलं. हे असे भजी काढायचे, मस्त कुरकुरीत छान भजी होतात, करून बघा. अशी अगदी छोटी छोटी घालायची, मोठी घालायची, मोठी घाला. आता आपला सहावा बघा, सहावा दिवस आला म्हणता म्हणता. हे जे काय मी तुम्हाला दाखवते हे मी दिवसाला खाते. आता मी हे सकाळी केलं, हे दोन वेळ खायचं. संध्याकाळी आपलं आमटी असेलच, थोडासा भात घालायचा किंवा यात यातच जास्त झाला तर तोही ठेवायचा, तोच खायचा. वरती एखादं केळं वगैरे काहीतरी खायचं आणि झोपून जायचं. हवाई दूध प्या. काय होतं, उपवास असला ना की मग ते असं ज्यूस दूध हे सगळं प्यायला पण होत नाही जास्त. अशी आपली छान भजी झाली आहे. दोन तीन वेळा दोन वेळा अलटीपलटी करा. आता आपण एकदा केलं, अजून एकदा ही साईड शेकवली की आपली भजी तयार. वेळ नाही लागत जास्त, कारण सगळी ही पिठं असतात ना उपवासाची, ही सगळी हलकी आहेत. आणि तुम्हाला सांगते शिंगाडा काय, राजगिरा काय, हे खूप चांगलं आहे, म्हणजे पौष्टिक आहे ते सगळं. बघायला गेलं तर ही पौष्टिक भजी झाली. बटाटा आहे त्याच्यात आणि शेंगदाण्याची आमटी. ज्यांना नाही चालत शेंगदाण्याची आमटी त्यांनी बटाट्याची आमटी करा. कोणाकोणाला शेंगदाणे नाही चालत मग बटाट्याची आमटी करा. आता आपले भजी झाले, हे काढूया. साईडला आपण ह्या दोन मिरच्या सोडूया.
हे मिरचीला थोडं मीठ लावलं आणि दोन मिरच्या टाकल्या आतमध्ये, लावून ठेवल्यात जास्त, पण त्यानंतर काढते आता आपले, कारण ह्यावेळी तिखट तिखटच खाऊसं वाटतं, पण उपवास असतो, जास्त तिखट पण पोटाला बरं नाही. ही आता दुसरी घातली. अशी आपली भजी तयार झाली. आपली आमटी झाली तिकडे. इकडे साईड बाय साईड जेवण पण चालू जेवण पण चालू आहे माझं. हे बघा आपली मस्त भजी. हे इकडे घरातल्यांसाठी वाटाण्याची भाजी, ती इकडे झाली डाळ वेळ, हे जेवण झालं.
सकाळपासून वाटाण्याची भाजी बनवली, डाळ बनवली. आता हा माझा उपवासाचा कुकर लागलेला आहे.
इकडे माझ्या उपवासाचं उपवासाचं हेच होतं की दोन दोन प्रकार करायला होतात.
शेंगदाण्याची आमटी आपली चालूच आहे.
आणि ही माझी आमटी शिजतेच आहे, म्हणजे जास्त नाही आपल्याला शेंगदाणे जर असं कडकडीत लागतात, ते थोडे नरम झाले की आपण अशी मस्त शेंगदाण्याची आमटी, भजी आणि वरईचा भात.
असं सगळं आहे. ही आपली शेंगदाण्याची आमटी चालूच आहे. अशी भजी मस्त बघायला.
मस्त बेत आहे ना? आता हे सगळं झालं, आता निघायचं.
तुम्हीही करून बघा.
हे सगळं होईपर्यंत मला दोन अडीच वाजतात आणि त्यानंतर जायचं भजनाला. चारचं भजन असतं. आता आम्ही नियम नाही ठेवणार, चा चारला अगदी जमायचंच, तर मग आम्हाला संध्याकाळी उशीर होणार. मग थोडंसं आम्ही नाचतो, अगदी दोन दोन तीन फेऱ्या धरतो, थोडं नाचतो, थोडं भजन म्हणतो.
अष्टमीच्या रात्री ग देवीच्या दारी,
पुन्हा मग संध्याकाळची देवाची तयारी वगैरे चालू.
अष्टमीच्या रात्री ग देवीच्या दारी,
कशी वाटली व्हिडिओ?
अष्टमीच्या रात्री ग देवीच्या दारी.
अगं बाई बाई बाई, अगं बाई बाई बाई, नंदाचं कारट, काळजामुळं दिसतंय काळ, नंदाचं कारट, बाई बाई नंदाचं कारट. घागर घेऊन पाण्याची जाता अडवितो अमुची वाट, घागर घेऊन पाण्याची जाता अडवितो अमुची वाट, पदराला ओढितो.